सावधान टवाळखोरांनो, तुमची गय केली जाणार नाही. पोलीस निरीक्षक दिलीप गाडे यांचे टवाळखोरांना आवाहन. मुलींची छेड काढणाऱ्या टवाळखोरावर पोलिसांची कारवाई सुरू करण्यात आली आहे. उदगीर शहरातील शाळा महाविद्यालयासमोरील प्रवेशद्वारासमोर उदगीर शहरातील अनेक टवाळखोर युवकांनी मुलीची छेड काढण्याच्या घटनेत वाढ होत होती. अनेक पालकांच्या तक्रारी येत होत्या. या घटनेची दखल घेत मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीने टवाळखोर तरुणांचा बंदोबस्त करावा अशी मागणी पोलीस निरीक्षक दिलीप गाडे यांच्याकडे केली होती. अखेर मनसे विद्यार्थी सेनेची पोलीस प्रशासनाने दखल घेत शाळा महाविद्यालयासमोर मुलींना त्रास देण्यासाठी थांबलेल्या टवाळखोरावर कार्यवाही करण्याची पोलीस प्रशासनाने मोहीम हाती घेतली आहे.